नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी फलटण येथील एका हॉटेलमध्ये आत्महत्या केली आणि यानंतर फलटण शहरातील कार्यरत असलेले सर्व मान्यवर डॉक्टर यांनी आज फलटण येथील प्रांताधिकारी डॉक्टर प्रियंका आंबेकर यांना निवेदन दिलेले आहे. निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांची मागणी आहे ती.
जे दोषी आहेत त्या दोषी शासकीय असतील किंवा खाजगी असतील, जे लोक यामध्ये कारणीभूत आहेत ह्या लोकांना चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जे दोषी आहेत त्यांना शासन झालं पाहिजे. यामध्ये बऱ्याच वेळा मुख्य आरोपी बाजूला राहतात आणि तकलादू आरोपी पुढे करून त्यांना बळीचा बकरा बनवलं जातं. आमची अपेक्षा आहे की वैद्यकीय व्यवसायामध्ये काम करणारे आमच्या महिला डॉक्टर यांच्यावर जो दबाव टाकला जातो तो निश्चितपणे हा निंदनीय आहे आणि त्याचमुळे आमच्या ह्या महिलेनं, आमच्या ह्या मुलीनं आत्महत्या केलेली आहे. तिला न्याय मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आमच्या सर्वच महिला कशा सुरक्षित राहतील यासाठी शासनाने आणि अधिकाऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
या ठिकाणी आणखीन काही डॉक्टर मान्यवर आहेत, काय सांगाल? अ, निवेदन दिलेलं आहे या ठिकाणी.
हा हा जो दुर्दैवी आत्महत्येचा प्रकार घडलेला आहे हा ताणतणावाचा परिणाम आहे. पण या ताणतणावाचं जर आपण काही व्यवस्थित व्यवस्थापन करू शकलो तर अशा घटना घडणार नाहीत. तर हे ताणतणाव कमी करण्यासाठी, व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला योगा, प्राणायाम, मेडिटेशन, ध्यानधारणा याची मदत घेण्याची गरज आहे. इथून पुढं या गोष्टीचा आपण गंभीरपणे विचार करून सर्वच लोकांनी जे शासनात काम करतायत किंवा बाहेर काम करतायत त्यांनी आपल्या ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी या पूर्वीच्या आपल्या योगासनाच्या विद्या आहेत त्याचा आत्मसात करूया. धन्यवाद.
या ठिकाणी काय सांगाल? अ, या निवेदन दिलेलं आहे.
अ, या प्रकारच्या घटना परत घडू नये यासाठी सरकारने नक्कीच काहीतरी योग्य पावलं उचलायला पाहिजेत. यासाठी आम्ही आता निवेदन दिलेलंच आहे आणि सरकार त्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहील अशी अपेक्षा करतो. Thank you.
नक्कीच डॉक्टर संपदा मुंडे बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील अतिशय गरीब कुटुंबातील होत्या, शेतकरी कुटुंबातील होत्या. अतिशय कष्ट करून त्यांच्या वडिलांनी त्यांना एम बी बी एसचं शिक्षण जे जळगाव येथील वैद्यकीय महाविद्यालयात त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी या अ, खरं तर दोन वर्षाचा जो अ, पहिला कोर्स असतो शासनाचा कंपल्सरी, तो करण्याच्या दृष्टिकोनातून वैद्यकीय सेवा सुरू केली. महाबळेश्वर या ठिकाणी सेवेला प्रारंभ केल्यानंतर फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी गेल्या तेवीस महिन्यापासून त्या कार्यरत होत्या आणि त्यांना या ठिकाणी आत्महत्या का करावी लागली याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी फलटण येथील सर्व मान्यवर डॉक्टरांनी निवेदनाद्वारे फलटणच्या प्रांताधिकारी डॉक्टर प्रियंका आंबेकर मॅडम यांच्याकडे केलेली आहे. त्यामुळे आता आज दुसरी गोष्ट आणखीन या ठिकाणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या ठिकाणी येत असताना या डॉक्टर संपदा मुंडे यांना आगामी काळात न्याय मिळणार का, हेही पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्या समीर राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी, प्रांताधिकारी कार्यालय फलटण.